अहो, बिर्याणी खाताय, जरा कशी झाली, काय झाली सांगा हो जरा.
लय भारी झाली.
भारी झाली का उगाच आपलं म्हणून खाताय? हा?
नाही, लय भारी झाली.
कशात?
लय भारी झाली, लय भारी.
उगाच नाही तर नाही लाजानी म्हणून खाताल.
नाही नाही, लय भारी झाली.
घ्या की रसा बिसा
थांब.
घ्या, खा की ते, लाजू बिजू नका.
नाही नाही.
लाजायला तुम्ही काय फरक आहे का?
खायला या बिर्याणी.
खा, तुम्हीच खा बिर्याणी. पहिल्यांदाच खाते अहो मी.
पहिल्यांदाच?
मला नाही आवडत पहिल्यांदा, म्हणजे कधी केल्यावर मी खात नाही, आता खाते, नाही तर मला आवडत नाही.
चांगली झाली का नाही पण?
छान झाले. तुम्ही केल्यामुळं का मी केल्यामुळं?
केल्या मग.
कशाचं? मला तसलं ते आवडत नाही. जो हे असतो ना खडा मसाला सौदा, तो आवडत नाही मला. रस्सा घ्या, घेतला का?
घेतला घेतला.
खारट झालाय का हो?
नाही.
चांगला लागतोय ना? बघते मी घेऊन. जाऊ द्या मरू द्या. काय ग, हे पण आवडत नाही लय. ते मोबाईल ठेवून द्या बाजूला, मग खा.
स्नॅप टाकते, स्नॅप.
स्नॅप नंतर टाका, आधी खाऊन घ्या. तिखट नाही झालं पण एवढं.
नाही झाली.
भाजी नाही तिखट झाली एवढी.
थोडी खरं लागते का?